नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. सुधीर भाऊ तुम्ही शब्दाचे धनी, दिलेले शब्द पूर्ण केले. भाजपा नेते श्री सुधीर भाऊ मोहेकर यांनी नांदुरा शहरामध्ये राखुंडे पुरा मुस्लिम गल्लीत अनेक वर्षापासून लोकांना त्रास होता, परंतु त्यांच्या समस्याला कोणी समाधान न केला. काही लोकांना आदरणीय श्री सुधीर भाऊ मोहेकर यांच्याशी संवाद साधला आणि त्यांच्याशी चर्चा केली. माननीय सुधीर भाऊ यांनी शब्द दिले होते की तुमची समस्याला समाधान होईल असे शब्द दिले होते. आज दिनांक 13 जुलै 2025 रोजी यांनी करून दाखवले. स्थानिक परिसरात नवीन विद्युत खांबाची उभारणी माननीय भाजप नेते श्री सुधीर मोरेकर व राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष शेख अनवर पहलवान यांच्या पुढाकाराने काम पूर्ण. शहरातील राखुंडे पुरा भागात गेल्या अनेक वर्षांपासून रस्त्यांवर कोसळलेला खंबा होता. नागरिकांनी वारंवार तक्रारी करूनही योग्य कार्यवाही होत नव्हती. मात्र स्थानिक भाजपा नेते श्री सुधीर मोरेकर आणि श्री शेख अनवर पहलवान यांच्या पुढाकाराने अखेर नवीन विद्युत खांबाची उभारणी करण्यात आली. या कामासाठी त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांशी सतत पाठपुरावा केला. स्थानिक लोकांच्या सहकार्याने खांब उभा करण्याचे काम रविवारी पूर्ण झाले. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांनी भाजपा नेते श्री सुधीर मोरेकर आणि श्री शेख अनवर पहलवान यांचे आभार मानले. हा केवळ एक खांब नाही, तर सुरक्षेचा आणि उजेडाचा नवा किरण आहे, असे मत एका स्थानिक रहिवाशाने व्यक्त केले. या कार्यामुळे रस्त्यांवरील अंधार दूर होणार असून नागरिकांना सुरक्षिततेची भावना निर्माण होणार आहे. सुधीरभाऊ मोरेकर आणि शेख अनवर पहलवान यांचे हे कार्य खऱ्या अर्थाने समाजासाठी प्रेरणादायी आहे.